ब्लॉगची स्टार्टिंग होती इथून. आता मी घरून करू राहिलो ब्लॉग. आता डायरेक्ट शेडवर भेटू. Bye bye. आपल्या स्टाईलमध्ये तुम्हाला माहिती ते. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे शेडवर. आपल्याला शेडवरचं आवरायचं आहे. शेडवरचं आवरून भेटतो तुम्हाला एकदम ओकेच, कारण की आपल्याला पहिलं तेच आवरावं लागेल. सुरुवात आपली तिथूनच होती. तो आपला स्कूटी चालू करायचा प्रयत्न करायला भेटू आता सगळं काम करून. Bye bye. तर काय म्हणता मित्रांनो, आपलं आलेलं आहे सगळं काम शेडवरचं. आता आपल्याला बघायचं आहे ड्रिंकर डोस करायचं. ही ड्रिंकर डोस नसेल करायचं तर जाऊ द्या, मग डायरेक्ट घरी तिकडचं आवरतो, तुम्हाला दाखवतो. Bye bye. आपल्या स्टाईलमध्ये. अरे बा, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करता हो. तुम्ही सगळं केलं का? हां, केलंच असणार आहे आता. हे बघा, आता भेटतो मी तुम्हाला सगळं आवरून. तर बाय बाय. आपलं शेडवरचं सगळं उरकलेलं आहे. बाय. मित्रांनो, कसे आहे तुम्ही? हे बघा, आपल्या ऊसावर चाललंय पाणी. इकडची एक सरी भरली की ही आपल्याला ती बंद करून मग डबल तीन चालवायचे. मग असे तीन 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 करीत आपल्याला भरायचे आहे. पाणी चालू आहे. आता मी इथंच आहे. आता मी घरी जाईन, आराम करीन थोडा. हे बघा, आपलं पाणी चालू आहे ऊसावर. नाही तर आपण शेडवर तर करतोच म्हणा, तुम्हाला माहिती. तर भेटू मग, चला बाय बाय. कसं आपल्या स्टाईलमध्ये. मित्रांनो, आपल्याला ठोकायचा आहे खिळा आपलं खोरं. हे बघा कसं वर खाली होतं. आता मी तुम्हाला खिळा ठोकतो तो दाखवतो, थोडा खिळा ठोकून दाखवतो. तर बाय बाय. मी एक खिळा ठोकला. हे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला एक खिळा. हे बघा, मी तर ठोकला. अजून एक शोध राहिलो. नंतर याचे सुद्धा काम झालेलं आहे आपलं. तर दाखवतो भेटला तर ठोकून. तर बाय बाय. आपल्या स्टाईलमध्ये भेटला मला अजून एक खिळा. आता हा खिळा मी बसवतो आणि तुम्हाला भेटतो. हे खिळा आता याच्यात असं बसवायचं आहे आपल्याला. हे बघा, असं असं बसून तुम्हाला भेटतो मी. Bye bye. हे दोन खिळे ठोकले, आपलं खोरं झालं एकदम क्लिअर. आता आता डाय घरी भेटतो. Bye bye. पाणी धर म्हणते बळच विना कारण. Bye bye, see you later. चाललो आता पाणी बदलायला आपले तिथं. आता तुम्हाला पाणी बदलून भेटतो मी. Bye bye. एकदा पाहावं लागेल सारे भरले का नाही. झाला अर्धा अर्धा पाऊण तास झाला त्याच्यावर. आता मी तिकडं चाललो, भेटू आपण. चला बाय बाय. एकदम नवीन स्टाईलमध्ये आपल्या आपले साऱ्या भरलेल्या आहे. आता मी चाललो तिकडं. असं फक्त गावाकडेच भेटू शकता असं सगळं, पुढं नाही भेटू शकत. शहरात तर बिलकुलच नाही मित्रांनो. चला, आता मी तुम्हाला बदलून भेटतो. आता या तीन सर्वर लावणार आहे, ते तीन सर्वर लावून तुम्हाला भेटतो. Bye bye. चला.
मित्रांनो, आपलं झालेलं आहे सगळं काम. सगळं नाही झालं, पण आपलं एवढं झालं ते बघा. दम लागलं मित्रांनो. ह्या तीन सर्व लावलं मी पाणी. आता आता सगळं झाल्यावर भेटतो. सगळं नाही आणणार, आपल्याला 3 दिवस लागते, म्हणजे परवा होईल सगळं. तर बाय, आपले नवीन स्टाईलमध्ये चला जाऊ मग काय एकदम नवीन स्टाईलमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, बोराच्या जात चाललो घरी. अजून अर्धा पाऊण तासांनी येईन. बघा चालू आहे का नाही, पण आता तर काही चालू नाही आहे. आणि ह्या आपल्या बोरीला काय पाणी चालू नाही आता. आता सुखान लव तवा त्याचं भरणं होईल. बघू त्याचं भरणं झाल्यावर. चला तर भेटू शेडमध्ये, नाही तर दुसरी सरी बदलताना. बाय बाय, आपल्या नवीन स्टाईलमध्ये कसं असं. तर मित्रांनो, आता मी चाललो शेडवर आपलं काम करायला. तर भेटू. मम्मी म्हणते तेच तेच, दुसरं काहीच नाही आपल्या आयुष्यात. मित्रांनो, भेटू, जाऊ द्या, करू एक दिवस नक्की 100%. Bye bye. मित्रांनो, आपलं झालेलं आहे आता एवढं भरणं. आता करायचं आहे आपल्याला पुढचं. तर आता पुढचं भरणं उद्या होईल. आज काय लाईट लाईट गेली. आता उद्या भेटू ब्लॉगला किंवा एडिटच्या जागेवर भेटू. हा ब्लॉग इथंच एंड होतो. झालं तर ठीक आहे, नाही तर भेटूच थोड्या वेळाने. तर बाय बाय. चला मग काय, आज आपला ब्लॉगचा एंड होतो इथं. आपलं शेडवरचं सगळं आवरलेलं आहे, तसं तुम्ही बघू शकता. आज इथंच एंड. आज लवकर ब्लॉग एंड होणार आहे, असंच होईल दररोज, कारण की आपल्याला पुढं जरा प्रॉब्लेम आहे. जाऊ द्या, घरचे असते, घरात नाही करते शूट जास्त. तर बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. तुमच्या सपोर्ट बिना काही होणार नाही. मला करायचं आहे मोठे गोल्स आहे माझ्या आयुष्यात. तुम्ही तेवढे सक्सेस करायला मदत करा फक्त. तर बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला.